पालांदूर नजीकच्या कोलारी पट येथे नवीन वर्षाच्या पर्वावर बैलांचा जंगी इनामी शंकरपट आयोजित करण्यात आला होता. दोन दिवसीय शंकरपटाचे आयोजन कोलारी पटाची येथील पटांगणावर करण्यात आले असून एकवीस जानेवारी रोजी या पटाचा समारोपीय कार्यक्रम आटोपण्यात आला. या शंकरपटात दोनशेच्या जवळपास बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी प्रथम प्र- क्रमांकाच्या विजेत्या जोडीला एकतीस हजार रुपये, द्वितीय सव्वीस हजार रुपये तर तृतीय एकवीस हजार रुपये यासह प्रत्येक विजेत्या बैलजोडीला बक्षीस देण्यात आले. पट समितीचे अध्यक्ष जयेंद्र सय्याम यांच्या पुढाकारातून सफल झाले व तालुक्यातील प्रख्यात शंकरपटात अधिकाधिक बैलजोड्या धावल्या. कोलारी येथील भव्य पटांगणावरील बैलांचा शंकरपट मागील अनेक वर्षांपासून प्रसिद्ध आहे. राजकीय नेत्यांसोबतच गावकऱ्यांच्या सहकार्य समितीला लाभले असल्याची माहिती पट आयोजन समितीने दिली आहे.